Hello friends, welcome back to Fashion and Style. मैत्रिणींनो, स्त्रियांना हलक्या वजनाच्या आणि कम्फर्टेबल साड्या नेसायला जास्त आवडतात. हल्ली कोणत्याही ऑकेजनमध्ये स्त्रिया काठपदर साड्या नेसण्याऐवजी फॅन्सी साड्या नेसून जाणे जास्त पसंत करतात. Chiffon, georgette, cotton, linen, Jimmy Choo यासारख्या कम्फर्टेबल फॅब्रिकच्या साड्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी खूप आरामदायक ठरतात. स्त्रियांना स्टायलिश आणि तरुण दिसायला नेहमीच आवडते. प्रत्येकीलाच वाटते की माझी साडी इतर स्त्रियांपेक्षा हटके असावी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका जिम्मीचू साडीचा लेटेस्ट प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. या साडीमध्ये तुम्ही वयापेक्षा जास्त तरुण आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. अशा प्रकारच्या जिम्मीचू फॅब्रिकच्या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीमध्ये जिम्मीचू फॅब्रिक वापरलेला आहे, तो प्रीमियम क्वालिटीचा आहे, त्यामुळे या साड्या नेसायला खूपच कम्फर्टेबल आहेत. ब्युटीफुल एम्ब्रॉयडरी आणि डायमंड वर्कमुळे या साड्या खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. साडीला स्टायलिश आणि फॅन्सी लुक येण्यासाठी साडीला कटवर्कची बॉर्डर देखील दिलेली आहे. यामुळे साडीचा लुक अधिकच इन्हॅन्स होतो. या साडीसोबत स्टिच ब्लाऊज मिळतो. ब्लाऊज तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या पार्टीवेअर फॅन्सी जिम्मीचू साडीची प्राइस आहे एक हजार आठशे पन्नास रुपये. मैत्रिणींनो, ही साडी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जास्त कोणत्या टॉपिकचे व्हिडिओ पाहायला आवडतात कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा.